नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खूप साऱ्या kitchen tips बघणार आहोत, त्यासोबतच पराठ्याची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. आणि इथं मी तुम्हाला दाखवते पहिली किचन टिप, ती म्हणजे प्रत्येक भाजीसाठी लागणारा जो लसूण असतो तो आपण सोलताना एका सोप्या ट्रिकने जर सोलला ना तर पटकन तो सोलला पण जातो आणि वेळही वाचतो, आपला वेळेची बचत होते. एक काटीपिन घ्यायची आणि काटीपिनाने प्रत्येक पाकळीला अशा पद्धतीने पूर्ण मोकळी करून घ्यायची याची पाकळीच्या वरचा पाला, तर तो अशा प-, प्रकारे पटकन निघतो सुद्धा. एक पाच ते सात मिरच्या घ्यायच्या आहेत, लसूण आणि जिरे एकत्र एका मिक्सरच्या भांड्यात ओव्यासकट टाकायचे, मीठ पण टाकायचे आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तयार झालेली जी पेस्ट आहे त्या पेस्टला आपल्याला काय करायचे, तयार करून ठेवल्यानंतर पराठ्यांमध्ये वापरायचे. तर ही एक सोपी प्रोसेस आहे पटकन पराठे बनवण्यासाठी सुरुवातीची स्टेप. पुढची आहे टीप, ती पण बघूया. मी आज bhoplyache parathe बनवतीये. जो काही तुमच्याकडे, अ, भाजी असेल किंवा मग, अ, जी पालेभाजी असेल किंवा जर तुम्ही वेगळे कशाचे पराठे बनवत असाल, बीटचे म्हणा किंवा मग, अ, गाजराचे, त्यासोबतच आपण, अ, पत्ताकोबीचे, टोमॅटोचे अशा प्रकारे वेगवेगळे पराठे बनवतो. तर त्या प्रकारेच मी इथं घेतलेला आहे दुधी भोपळा आणि दुधी भोपळ्याचे मी पराठे बनवतेय. त्यासाठी यावरची साल काढण्यासाठी चाकूचा वापर केलेला आहे. तर अगदी पातळसर जी साल असते ना ती सहज निघून जाते. याने भोपळा आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, नंतर साल काढायची, ती पण चाकूने. जो धारदार चाकू असतो ना त्याच्या समोरचा पोर्शन यूज करायचा याच्यावरची साल काढण्यासाठी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे किसनी. किसनीने या पूर्ण भोपळ्याला छान असं किसून घ्यायचं. याला पूर्ण किसून घेतल्यानंतर आपल्याला जो बारीकसर असा छान किस मिळतो त्यामधलं निघणारं जे पाणी आहे ते सुद्धा छान काढाय-, काढायचं आहे. पाणी पूर्णपणे जर भोपळ्यातलं काढलं तर आपल्याला, अ, भोपळ्याचा किस जो आहे ना तो व्यवस्थित, अ, पिठामध्ये मिक्स करता येतो आणि हवं तेवढंच ते अगदी गिळगिळीत पराठे होत नाहीत. तर ही एक महत्त्वाची टीप आहे. बऱ्याच जणांचे, अ, पराठे बनवताना ते काय होतात की गिळगिळ होतात. तर ही bhoplyache parathe बनवताना महत्त्वाची टीप आहे, ती एकदा नक्की फॉलो करून बघा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पराठे जरी भोपळ्याचे असतील तरीही हीच पद्धत वापरायची आणि जर, अ, पत्ताकोबीचे पराठे तुम्ही बनवत असाल तरीसुद्धा जो किस आहे ना त्यातून असं पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे, अ, जे पराठे आहेत ते गिळगिळीत होत नाहीत, अगदी कोरडे होतात आणि छान असे, अ, मस्त कडकसुद्धा होतात. भाजताना जास्त वेळ लागत नाही आपल्याला. तर या सगळ्या पुढच्या स्टेप्स ज्या आहेत त्या आपल्याला वाचवायच्या असतील आणि छान परफेक्ट पराठे बनवायचे असतील तर ही स्टेप खूप जास्त, जास्त गरजेची आहे की अतिरिक्त पाणी यातलं काढून घ्यायचं. पण किस केल्यानंतर किस दुसऱ्या परातीत घेतला, दोन वाटी ज्वारीचं पीठ असेल तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यामध्ये चवीप्रमाणे सगळे, अ, पदार्थ घालायचे आहेत. धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि इथं मी कोथिंबीर टाकली आहे.
त्यानंतर यामध्ये पाणी जास्त बसत नाही, त्यामुळे आपल्याला काय करायचं की जी पेस्ट आपण बनवलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे ना, तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार केलेल्या पेस्टमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. जास्त पाणी यामध्ये बसत नाही, किसामध्ये छान असं हे पीठ मस्त मळलं जातं, त्यामुळे यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं पेस्टमध्ये सुद्धा, कारण की पेस्ट फक्त धुवून घ्यायची मिक्सरच्या भांड्याला, ती चिटकायला नको म्हणून आपण त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तयार झालेला पिठाचा गोळा बघू शकता परफेक्ट तयार होतो, अगदी आपण पराठ्यांसाठी बनवतो तसाच. खूप जास्त वेगवेगळी पीठं वापरली नाहीत, गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ वापरले तरीसुद्धा परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे. जास्त गिळगिळीत गोळा तयार व्हायला नको यासाठी आपण वापरलेल्या टिप्स ज्या आहेत त्या नक्की फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. कमेंटसुद्धा नक्की करा जर नवीन असाल चॅनलवर तर. पाच मिनिटाच्या आत आपला इथं गोळा पण तयार झालेला आहे पिठाचा. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, त्यामुळे हिरवी मिरची पावडर सुद्धा घातली आहे. आता एक सुती कापड घ्यायचं आहे आणि एका मोठ्या बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये कापड भिजत ठेवायचं. खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स आहेत जे भोपळ्याच्या पराठ्यांच्या सोबत आपल्याला वापराव्या लागतात, नाहीतर पराठे पटकन भाजतही नाहीत आणि गिळगिळीतपणा त्याचा लवकर दूर होत नाही. यासाठी bhoplyache parathe करणं बऱ्याच वेळा आपण टाळतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की सोपी अशी ट्रिक ही वापरायचीच आहे, जेणेकरून पराठे परफेक्टच तयार होतात. भिजवलेलं पाण्यातलं जे कापड आहे ते मी सहजरित्या बाहेर काढून घेतलं, त्यावरती हा गोळा ठेवून घ्यायचा पाण्यात पिठाचा. त्यानंतर हा गोळा छान असं थापून घ्यायचा आहे आणि याचा पराठा छान पातळसर बनवून घ्यायचा आहे. पराठा बनवताना महत्त्वाची टीप, काठ जे आहे ते छान असे प्रेस करून आपल्याला थापून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे सेंटरला एक छान असं होल बनवून घ्यायचं. आजूबाजूंनी सुद्धा भरपूर होल बनवू शकता, जेणेकरून पराठे पटकन भाजण्यास मदत होते आणि यामधून वाफ जी आहे ती पटकन बाहेर पडते आणि पराठा थोडासा जाडच असतो चपातीपेक्षा, त्यामुळे कितीही पातळ लाटला तरीसुद्धा तो कडक भाजावा लागतो, तेव्हा तो छान असा कुरकुरीत होतो. त्यामुळे बघू शकता इथे छान असा पराठा मी काय केलं, तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं, तवा छान कडकडीत गरम केला, पुन्हा मध्यम आचेवरती गॅस करून यावरती पराठा टाकून घेतला. त्यानंतर झाकण ठेवायचं, थोडंसं तेल पण मी अगोदरच टाकलेलं आहे, होल वगैरे केलेले होते त्यामधून. आणि तेल टाकल्यामुळे काय होतं की पराठा पटकन निघतो, तव्याला चिटकत नाही. दोन मिनटं झाकण ठेवलं की काढून घ्यायचं आणि लो फ्लेमवर पूर्ण पराठा भाजायची गरज नाही, मध्यम आचेवर गॅ गॅस करायचा आणि छान भाजून घ्यायचा पराठा. सुरुवातीचा पराठा जो असतो ना तो तव्याला अशा प्रकारे थोडाफार चिटकला जातो, नंतर पराठा अजिबात चिटकत नाही. त्यामुळे सोप्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्स मी शेअर केल्या ज्या मला पराठे बनवताना बरेच वर्ष जाणवत होत्या आणि मला त्याचे सोल्युशन भेटत नव्हते. तर मी त्या टिप्स ज्या आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न केला, त्या मी सांगितलेल्या टिप्सचा आधार घेऊन. तर माझे पराठे आता परफेक्ट होतात, छान मला जसे पाहिजे तसे कडकही होतात आणि छान भाजले भाजले गेले तरच पराठे छान लागतात सुद्धा चवीला. जेवढे पराठे आपण छान कडक भाजून घेतो तेवढे ते छान होतात. अगदी मऊ आणि गिळगिळीत ठेवलेले हे जे पराठे असतात ना ते अजिबात चवीला चांगले लागत नाही. त्यामुळे bhoplyache parathe बनवताना भरपूर भोपळा घातला अगदी आणि दोनच वाट्या किंवा तीनच वाट्या पीठ घेतलं तरीसुद्धा गिळगिळीत कधीच पराठा होत नाही जर असा तुम्ही बनवला तर. आणखीन एक महत्त्वाची टीप आहे जी हिवाळ्यामध्ये आपण या पराठ्यांसोबत फॉलो केली पाहिजे, ती कोणती आहे ते पण सांगते तुम्हाला पुढे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अशा पद्धतीने मी पराठा कुरकुरीत बनवला दाखवते तुम्हाला एक. तर अगदी तुकडा त्याचा तोडल्यानंतर खाण्यासाठी तो अगदी चविष्ट असा लागतो. एकदम कुरकुरीत पराठा भाजायचा, छान असा कडक भाजायचा आणि उलथन्याने तो दाबून असा व्यवस्थित भाजला की छान भाजलाही जातो. दह्यासोबत पराठा सर्व केला मी. हेल्दी असा पराठा तयार आहे. मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा घरच्या नाश्त्यासाठी म्हणा तुम्ही हा पराठा सहजरित्या बनवू शकता. बनवायला अजिबातच वेळ लागत नाही. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. मी आठवड्यातून एक वेळेस तरी नक्कीच हे पराठे बनवत असते, त्यामुळे तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की एक वेळेस याच पद्धतीने ट्राय करा. चवीला अप्रतिम लागणारे पराठे हिवाळ्यात नेमके कशा पद्धतीने बनवायचे ते सांगते तुम्हाला. पराठे लाट लाटताना जर ते पातळ लाटले गेले नाही ना आणि जाड राहिले ना, ते भाजताना सुद्धा प्रॉब्लेम येतो आणि आपल्याला हवे तसे कुरकुरीत पराठे भाजता येत नाही. त्यामुळे जे पराठे थापतो ना आपण ते खूप जास्त पाणी घेऊन थापायचे नाही. पाणी पण खूप जास्त झालं की मग पराठा गिळगिळीत होतो आणि भाजताना खूप जास्त प्रॉब्लेम येतो. त्यामुळे हलकासा हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, पण पाणी हाताला येणार नाही याची काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने हा पण पराठा अगदी पातळसर असा मी बनवला. त्यानंतर भरपूर होल करून घेतले, त्याला तेल वगैरे घातलं आणि सेम पद्धतीने भाजून घेतलं. दुरडी जी आहे ती नेहमी वापरायची पराठ्यांसाठी. नेहमी जरी तुम्ही पोळी डबा वगैरे पोळ्यांसाठी वापरत असाल ना तरीसुद्धा पराठ्यांसाठी मात्र दुरडीच वापरायची. या दुरडीमध्ये मी पराठा टाकल्यानंतर काय होतं की याची वाफ पटकन निघून जाते आणि पराठा हवा तसा कुरकुरीत राहतो. बघू शकता मी याला भाजल्यानंतर जेव्हा दुरडीमध्ये काढणार ना तेव्हा त्याची अलगदपणे वाफ निघून जाते आणि वाफ जी आहे ती पोळी डब्याला जशी चिटकून राहते ना तशी या दुरडीला अजिबात चिटकत नाही, आजूबाजूने ती निघून जाते, कारण ही काड्यांपासून बनवलेली असते अगदी लाकडीपासून. त्यामुळे यावरती पराठा ठेवला की छान असा थंडही होत नाही लवकर, पण यामधली वाफ देखील व्यवस्थित निघून जाते आणि कडक राहतो.
तर बघू शकता लगेच गरम गरम पराठे आपण खात असतो, अगदी जास्त वेळ ठेवत नाही, त्यामुळे मऊ पडायला नको यासाठी मी यामध्ये ठेवते. मी फटाफट सगळे पराठे छान असे बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं की समोरची घंटी आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून काय होतं की आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळतं आणि सगळे व्हिडिओ जे आहेत ना ते तुम्हाला इझिली पाहता येतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं की घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी इथे पराठे बनवून घेतले आज. आणि पराठे बनवताना हिवाळ्यामध्ये वापरली जाणारी एक महत्त्वाची टीप सांगायची राहिली, ती म्हणजे आपला पराठा थापला जातो ना त्यावेळेस यावरती थोडेसे तीळ घालायला विसरायचे नाही, किंवा मग पीठ मळत असतानाच अगदी अर्धा वाटी तरी तीळ यामध्ये भरपूर तीळ तीळ घालायचे, जेणेकरून आपल्याला हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरातील उष्णता जी आहे ती बॅलन्स करण्यासाठी मदत होते आणि सर्दी खोकल्यासारखे आजार आपल्याला लवकर होत नाहीत आणि इम्युनिटी पॉवर आपली भरपूर छान टिकून राहते. सगळ्यात महत्त्वाचं स्निग्ध पदार्थ आहे, थंडीमध्ये खाल्ले पाहिजेच ना, हे नक्कीच आहे.
शरीरामधील जे
थंडावा जो आहे तो जर हिवाळ्यामध्ये जास्त वाढत गेला तर सर्दी खोकल्यासारख्या आजारांना बळी पडावं लागतं. त्यामुळे शरीरातील उष्णता बॅलन्स ठेवण्यासाठी आपल्याला या तिळाचा वापर करून आपण त्याचा वापर तिळाचा वापर आपल्या अन्नपदार्थांमध्ये करू शकतो. जसं की तिळाचे लाडू असतील, तिळाच्या पोळ्या असतील आणि पराठ्यांमध्ये देखील तुम्ही तीळ वगैरे वापरू शकता. या पद्धतीने तिळाचा वापर हिवाळा आहे तोपर्यंत तरी आपण नक्कीच करतो. तर ही एक महत्त्वाची टिप सांगायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा. तुम्ही सगळ्यांनी ना व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर कमेंट करायला विसरू नका. कुठून व्हिडिओ बघत आहात ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला जर कमेंट तुमची वाचली ना तर खूप छान वाटतं, जेणेकरून व्हिडिओ माझा कुठपर्यंत पोहोचला आहे हे तरी मला कळतं. त्यामुळे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कशा वाटल्या टिप्स आजच्या ते पण सांगा. सहजच व्हिडिओ शूट केलेला आहे, अगदी पराठे करत होते आणि बाकीच्या ज्या काही मला टिप्स सांगायच्या होत्या त्या मी व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे. टिप्स आवडल्या असतील तर तुम्हीही वापरून बघा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.